amaravati जिल्ह्यातील परतवाडा इथं प्रसिद्ध कथाकार प्रदीप मिश्रांच्या शिवमहापुराण कथेला सुरुवात झाली आहे. मात्र आधीच सतर्क असलेल्या पोलिसांनी आतापर्यंत तब्बल पन्नास महिला चोरट्यांना अटक केली आहे. गर्दीचा फायदा घेऊन चोरी करण्यासाठी या महिला चोरट्या इथं आल्या होत्या.
amaravati जिल्ह्यातील परतवाडा इथं सुप्रसिद्ध पंडित प्रदीप मिश्रा यांच्या शिवपुराण कथेला सुरुवात झाली आहे. मात्र हे ऐकण्यासाठी महिला मोठ्या संख्येने इथे उपस्थित होत आहेत. मात्र इथे येणाऱ्या गर्दीचा फायदा महिला चोर उचलत असल्याचं दिसून येत आहे. चोरीची शक्यता पाहून ग्रामीण पोलीस आणि गुन्हे शाखेच्या पथकानं मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात केला आहे. तर आतापर्यंत महिलांचं मंगळसूत्र आणि सोनं चोरीसाठी आलेल्या पन्नास पेक्षा जास्त चोर महिलांना पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. धक्कादायक बाब म्हणजे ताब्यात घेण्यात आलेल्या पन्नास आरोपी महिला या आंतरराज्यीय चोरट्या आहेत आणि आयोजित शिवपुराण कथेत ही कारवाई करण्यात आली आहे. ताब्यात घेण्यात आलेल्या सर्व महिला गुन्हेगारी रेकॉर्डवरील असल्याचीही माहिती समोर आली आहे. तर महाशिवपुराण कथेत संशयित महिलांना अटक करण्यासाठी साधे वेशात पोलीस तैनात करण्यात आले आहे. तरी इथे येणाऱ्या नागरिकांनी सावधगिरी बाळगावी असं आवाहन देखील पोलीस विभागाच्या वतीनं करण्यात आलं आहे.